तो पैरा का तुटतो? माझा पल्ला तुझा पल्ला हे मालक नाही बोलत, हे पाठीराखे बोलतात, याच्या पायी पैरा तुटतो. म्हणून आज आम्ही स्वतःची गाडी का हाकलली, हरली तरी चालेल पण घरची गाडी आहे. बघ आम्ही 4-5 गाड्या पडल्या, मग आम्ही तो अभ्यास केला, गाडी कुठे कमी झाली आपल्या, कुठे बैल कमी पडला, काय पडला, मग तसं आम्ही नियोजन केलं, तसं बैलांना व्यायाम दिला. मग आज आम्ही परत कमबॅक झालो आणि आज आमची गाडी घरची गाडी, आज आम्ही समजा डायरेक्ट 4-5 नंबरमधून डायरेक्ट आता 1-2 नंबरपर्यंत आलेला. असा योग आला. आज आमच्या नखऱ्याने आमचं नाव एवढा केला का त्याला बैलच पुरला नाही. मग
म्हणजे आत्मविश्वास बघा स्वतःचा, कारण ज्या वेळेला बैला आपल्याला गुलाल देतात तर त्यांच्यावर पण विश्वास दाखवणं मालकाचं काम असतं.
आहे असं नाही, पण उद्या कधी पण आपण खाली पण येऊ शकतो, गर्व कधी नाही करावा.
बरोबर आहे. बाबांनी दिलेले काही बोल जे तुम्हाला मला वाटतं आता कामी येतात या बैलगाडा क्षेत्रामध्ये, काय सांगाल?
बाबांनी एकच बोल दिलेले का शरद हारो का जितो.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक आणि प्रसिद्ध एक चांगले समाजसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे आपले नितीनदादा पाटील आणि त्यांचे बाबा आणि एक राहुलदादाचा मुलगा ज्याच्या नावाने गाडी पळते गोलू राहुल पाटील. दादा, छान अशी गुलालाची गाडी झालेली आहे, आपला घरचा साज, कसं काय आजचा नियोजन केलं तर सांगा ना.
नमस्कार, पहिले तुमच्या चॅनलचं आम्हाला आमच्या तरफसे आज आमच्या गाडी समजा झाली, जमूनच झाली गाडी आणि गाडी आपली मैत्रीपूर्ण होती.
जी गाडी जमून झाली त्याविषयी सांगा ना.
गाडी जमून झाली, आकाश शेठ राऊत यांची गाडी होती आणि SP ग्रुपचा सुंदर होता, आकाश शेठचा सुंदर होता. हे दोन्ही सुंदर, आमचा घरचा साथ होता, गाडी मैत्रीपूर्वक झाली.
म्हणजे दोन्ही सुंदर सुंदर आणि आपला घरचा साथ. मला वाटतं मैदानामध्ये आले आले मी ऐकलं नाव पण होतं आपल्या घरच्या गाडी,
हां, आले आले आपला घरचा स्वतःच्या गाडीचा अर्धा गोंड्यावर नाव होतं.
आणि गाडी आता गुलालाचं मानकरी ठरल्यात आपली जोडी. काय बोला आजच्या गुलाला विषयी?
आज बरेच दिवसांनी गाडी आमची कमबॅक झालेली आहे. काही लोक बोलत होते का गाडी रिवर्स झाली, पण नाही, आज आमच्या बैलांनी आम्हाला करून दाखवलं का आम्ही कुठे कमी नाही आहे, आम्ही टफ द्यायला तयार आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं 1 जूनला तुमचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसानिमित्त पण तुम्ही इथं नियोजन केला होता बोनिवलीच्या मैदानामध्ये, पण तो मैदान झाला रद्द. पण बघा ते योगायोग असतं ना, आपण ज्या मैदानाचा विषय विचार करतो की त्याच मैदानात गुलाल व्हावा, तो आज झालाय.
आज गुलाल झाला आणि आज आम्ही तात्याच्या वाढदिवसानिमित्त आणि आपले बैलगाडी संघटनेचे ठाणा रायगड पालघर उपाध्यक्ष पप्पू सेठ हा विजय त्यांच्या नावावर आम्ही संपूर्ण करतो.
बरोबर आहे. जी गाडी पळवली बघा, गुलालाच्या मागे खूप सारी मेहनत असते, तुमची मुलं असतात काही, ड्रायव्हर सोबत ड्रायव्हर घेऊन येता तुम्ही. मला वाटतं एकमेव असं गाडा मालक आहे जे सोबत ड्रायव्हर असतो तुमच्या. आज मी बघतोय 3 फेऱ्यांची मैदान असो, कराड, सातारा, पुन्हा तिथे पण तुमचा ड्रायव्हर स्वतः असतो, संस्कार ड्रायव्हर, त्याच्याविषयी काय बोला?
संस्कार हा ड्रायव्हर नाही, हा आमचा लहान भाऊ आहे. आज आम्ही त्याला लहान भावासारखा हे करतो. आज आमच्या घरामध्ये जे आम्ही काय असतं ते सर्व त्याच्याशी शेअर करतो आणि तो पण आम्हाला मिळून मिसळून आहे, म्हणून आम्ही त्याला कधी असं ड्रायव्हर समजत नाही, आमचा लहानच भाऊ आहे तो.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आज जी मैदानामध्ये विजय मिळवलेला आहे, कुठेतरी त्याची पण खूप मेहनत होती. बघा आधी मला वाटतं गाडी आकाशदादांची कुठेतरी साईडला गेली होती आणि थोडाफार वाटतं त्या बैलाला मार सुद्धा लागलाय सुंदरला.
तर काय बोलाल आपण?
बघा, हा आज त्यांच्या हातून गाडी सुटली, दुर्वेळ झाली, आज ते बैलाला लागलं म्हणजे हे चांगली गोष्ट नाही आहे. आज आमचा नंदी असो या त्यांचा कोणाचा पण नंदी, पण हा हातून असा सुटून गेल्यानंतर लागलं हे चांगली गोष्ट नाही आहे. आपण ईश्वरचरणी करू त्याला चांगला लवकर बरा हो काय लागला असेल.
बरोबर. आणि कुठेतरी बघा इतकी दुखापत असताना पण त्या गाडीने एक टप दिली.
त्यांनी टप दिली, चांगली गाडी पडली आज त्यांची पण.
काय काय
का असं का आमची गाडी मैत्रीपूर्वक होती.
आता मी कायम बघतो ना, तीन फेऱ्यांची मैदान आवर्जून घरचा साथ पलतोय. आता कोरेगावचा हिंदकेसरी मैदान झाला, तिथे पण गट काढला, सेमीला घासाघाशी झाली. त्याच्यानंतर आता कर्जत केसरी मैदान घेतला तुम्ही, तिथं पण गटपास करून सेमीला 2 नंबरला गाडी उतरली. म्हणजे कुठेतरी एक चांगला एक स्वप्न दाखवलं की तीन फेऱ्यांची मैदान आमची घरची गाडी पण पळू शकते.
हां, आज आम्ही घरचीच गाडी पळणार, कारण का आज आम्ही पैऱ्यामध्ये नाही, आज आमची गाडी घरची गाडी जुळलेली आहे. ही गाडी आम्ही कधीच तोडू शकत नाही. आणि विषय आकाश राऊत दादाचा आज आमचं चांगलं संबंध आहे त्याच्याशी, एक मैत्रीपूर्ण. आज तो माझा मोठा भाऊ आहे.
बरोबर आहे.
हां
म्हणजे कुठेतरी मैदानामध्ये आल्यानंतर स्टेज जवळ बघा सर्व गाडा मालक एकत्र येतात, त्यावेळेला बिंजोरची नावं पडतात आणि कुठेतरी तिथे बोलणं होतं का चला आपण खेळूया, म्हणजे चांगला खेळ चाललाय मुंबईला.
हां हां ते हां हां आपण गेलूया. हां, चांगलं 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 असंच खेळ खेळत राहा सर्वांनी आणि मैत्रीपूर्णच खेळत राहा.
तुमच्या पाठीमागे उभी असलेली तुमची लक्ष्मी बघा, पाठीमागे का म्हणतो हे देव म्हणतात ना, देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असते.
हां,
तर काय बोलाल त्यांच्याविषयी, रायबा आणि लक्ष्मी?
त्यांचा बोलायचा तर आमचा आज काही लोकांकडे काही पैसे आहेत, पण त्या पैशाला व्हॅल्यू नाही. पण आज आमच्याकडे ही जो आमची लक्ष्मी आमच्या पाठीशी उभी आहे, आज आमचं महाराष्ट्रात नाव केलेलं आहे. आज आम्हाला कोण ओळखत होता? ही रायगड ठाण्यामध्ये तर कोण ओळखत होता? आमच्या परिसरात आम्हाला ओळखतात लोक, पण आज आमच्या बैलांच्या पायी नावं घेतली तर आमचं नाव येतो त्यांच्या पायी.
बरोबर. आणि कुठेतरी बघा नातू, मुलगा आणि बाबा तिघं सोबत बसल्यात, कुठेतरी हा खेळ म्हणजे कसं जपायचा तो तुम्ही दाखवून देतात.
बघा, आमच्या आजोबांनी वडिलांना शिकवलं, वडिलांनी आम्हाला शिकवलं, आज आम्ही आमच्या मुलांना शिकवलं आहे. आज हा आमचा वारस पूर्ण कंप्लीट झालेला, हा पूर्ण चालवणार आणि शाळा शिकणार नाही तो, असा तरी वाटतो आम्हाला.
बरोबर बरोबर.
हां हां
आणि कुठेतरी मला वाटतं तुम्ही त्याला चांगले एक शिक्षण द्या, कारण कुठेतरी बघा हा खेळ आता साध्या भल्या माणसाचा राहिला नाही.
हां.
कारण तुम्ही स्वतः बघतात आज पैऱ्यांना किती अडचणी येतात, बैल घेतल्यानंतर खूप साऱ्या अडचणी येतात, काही काहींना तर बैल घेऊन विकावं पण लागलं. पण कुठेतरी नाद जपण्यासाठी बघा आपल्या मुंबईमध्ये बरेचसे गाडा मालक, छोटे छोटे गाडा मालक उतरले, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मी हेच छोटा गाडा मालक आज नवीन उतरला, त्यावेळी प्रेमाने राहा, जे चांगले पैरे करा, पैरेवाल्याशी पण चांगलं राहा. आणि याच्यात कसा होतो, पैरा का तुटतो? माझा पल्ला तुझा पल्ला हे मालक नाही बोलत, हे पाठीराखे बोलतात, याचे पायी पैरा तुटतो. म्हणून आज आम्ही स्वतःची गाडी का हरली तरी चालेल, पण घरची गाडी आहे, ठीक आहे, कमी बैल झाला काय झाला कोणाला बोलायचा हे नाही असं. हां, घरची गाडी त्यासाठी आम्ही केलं. आम्हाला पैऱ्याला चिकार होते, फोन नाही करत. आज आम्ही यांच्याच स्पीडचा बैल घरी बसून ठेवलेला आहे.
म्हणजे कुठेतरी दावणीला अजून चांगली बैल आहे.
चांगले आहेत बैला.
आणि आता त्या दिवशी काही माझं राहुलदादाशी बोलणं झालं की नवीन खरेदी पण येत होती, काय बोलाल?
नवीन खरेदी येणार होती माझ्या मुलाच्या बर्थडे दिवशी, पण त्या दिवशी नाही झालं काही, पण होईल या दिवाळीपर्यंत एक चांगली खरेदी होईल.
गाडी ज्या वेळेला तुमची मला वाटतं पळण्यासाठी जाते ना, मी कायम बघतोय बाबा तुमचे स्वतःवर नातवाला घेऊन उभं असतात आणि कुठेतरी गाडी बघा आज किती लांब पल्ल्याच्या, म्हणजे हा मैदान आहे बोनिवलीचा, स्वतःवरचा आणि सुट्टीवरचा अंतर किती लांब आहे, पण बाबाचं वय इतकं आहे तरी पण बाबा गाडी ओळखतात का आमची गाडी मांडले, काय बोला?
मग बाबा दिसतो ना बैल पलतेले आल्यानंतर हे आता बैलाची सेवा तर आम्ही करतो, तर आम्हाला बैल दिसणारच ना आमचा, असं आहे. आणि बैलांना विश्वास आहे, बाबाला जर बघितलं तर बैल पुढे वाढतात आमचे.
आणि आज पण तेच घडून आलं.
हां, तेच घरून आले.
बरोबर आहे. जो नाव तुम्ही देतात ना गोलू राहुल पाटील, कुठेतरी बघा एक मला वाटतं उभरता सितारा म्हणतात, दावणीला बैला खूप छान आली आज, तो पण आजोबाच्या सोबत राहून स्वतःवर उभा राहतोय, म्हणजे कुठेतरी एक चांगला गाडा मालक होण्याची शक्यता त्याच्यामध्ये पण आहे.
नाही आहे ना तो आता झाले बहुतेक ट्रेन झालेलाच आहे तो, तो आमचा वारसा चालवणारच आहे.
आणि जो नियोजन तुम्ही आज केला बोनिवलीच्या मैदानाचा, तात्यांच्या विषयी काही 2-3 आठवणी सांगा ना.
तात्या आमचे गुरुवारी आहेत. तात्यांची माझी भरपूर जुनी ओळख आहे 5-6 वर्षापासून. आज तात्यांच्या मैदानाला आम्हाला यायचं झालं तर तात्यांची आठवण म्हणून आम्ही येतो मैदानाला. ते कुठं ते मागे पण आलेलं, पण गाडी आमची होती झालेली, नाव म्हणजे जमलेली गाडी, पण नंतर पावसामुळे आम्ही गाडी काय झाली नाही, कॅन्सल झाली. पण एक आहे का बोनोलीचा अड्डा बोतला तर आम्हाला आवर्जून यायला लागतो, कारण का तात्याच्या आठवणीसाठी आम्हाला यायला लागतो.
आणि तुमच्या काही प्रोफेशनल विषय सांगा ना, कारण कुठेतरी आज मैदानामध्ये आल्यानंतर ना राहुल वही समालोचक कुठेतरी एक खूप मोठं नाव तुम्हाला देतंय की भिवंडीमधला विजय माल्या म्हणून तुमचं असं नाव दिलं त्यांनी, काय बोला?
आता त्यांनी ती उपमा दिली ती त्याला जे, पण राहुल भोईर चांगला कॉमेंट्री आहे, फुलोरे मामा एक झाले चांगले आहेत. म्हणजे आपल्या मुंबई ठाणा रायगड मुंबईची हे दोन कॉमेंटर शान आहे.
आणि कुठेतरी जितू पण खूप चांगला.
हां, जितू पण आता त्यांची आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे करतोय.
आता 5 तारखेला मैदान आलंय, जसं कर्जत केसरी झाला तसं मला वाटतं भावी उपसभापती केसरी नाव दिलं त्या मैदानाला, तिथलं काही नियोजन केलंय का?
हां, तिथलं नियोजन केलेलं आहे, आपली घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी पळणार आहे. म्हणजे आत्मविश्वास बघा स्वतःचा, कारण ज्या वेळेला बैला आपल्याला गुलाल देतात तर त्यांच्यावर पण विश्वास दाखवणं मालकाचं काम असतं आणि तुम्ही कायम घरच्या गाडीची काय नावं ठेवतात कुठं पण, आणि मैदानामध्ये पण घरचीच गाडी पळवतात.
आता मैदानावर आम्ही घरची गाडी बोलतो, पण आज आमच्या बैलांना आमचा विश्वास आहे आणि तसं एक आमचं म्हणून आम्ही नाव देतो.
जसं आता तुम्ही बघता तर भविष्यामध्ये जसं घरची गाडीच पळवणार का, पायऱ्यामध्ये जर मागण्या आल्या तर नक्की वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पण पळवाल का?
पळूया, तसं काय नाही, पण सध्या घरची गाडीचंच आहे.
सीझनभर खूप चांगला असा नाव झाला घरच्या गाडीचा. काय तुमच्या दृष्टिकोनामध्ये काय असं नवीन घडून आला सीझनला तुमच्या बैलांच्या ह्याच्यात?
या सीझनला असं झालं का आम्ही मागच्या सीझनलाच आमचं नाव नव्हतंच एवढं, आमच्या भागात होतं. समजा इकडे आम्ही बाय चान्समध्ये पाडगाव तिकडेच जायचो, जुने फाटे इकडे तिकडे एवढं. पण यावर्षी असा योग आला, आज आमच्या नखऱ्याने आमचं नाव एवढा केला का त्याला बैलच पुरला नाही. मग आम्ही दुसरा बैल घेतला. आज लक्की एक होता मुन्नाबाईचा बैल, त्याच्या बैलाबरोबर आम्ही 4-5 शर्ती चांगल्या केल्या. तिथून बैल आम्ही आमचा बैल जरा नावात आला. मग त्याच्यानंतर त्यांचा बैल विकला गेल्यानंतर आम्ही मग हा रायबाच्या मागे मी 1-1.5 वर्षापासून होतो. पण तो योगायोग व्यवहार होत नव्हता, पण एका काळात झाला तो देवाच्या कृपेने. पण आज आमची गाडी घरची गाडी, आज आम्ही समजा डायरेक्ट 4-5 नंबरमधून डायरेक्ट आता 1-2 नंबरपर्यंत आलेला आहे.
बरोबर. आणि कुठेतरी एक नंबरमध्ये पण जसं घरच्या गाडीचं नाव आज बघा मैदानामध्ये तुमच्यावर नाव नाही फिरला घरच्या गाडीचा, तर कुठेतरी एक नंबरमध्येच नाव पडला आज तुमचं.
हां हां, एक न आता मी तेच बोललो ना, 1 या 2 नंबरमध्ये आहेच आपण. पण एक आहे का आपण आहे असं नाही, पण उद्या कधी पण आपण खाली पण येऊ शकतो. गर्व कधी नाही करावा. आज बैलं पळतील, उद्या नाही पळणार. पण मेहनत करायचं आपलं काम आहे. जिथे आपण समजा मागे बघा आम्ही 4-5 गाड्या पडल्या, मग आम्ही तो अभ्यास केला, गाडी कुठे कमी झाली आपल्या, कुठे बैल कमी पडला, काय पडला, मग तसं आम्ही नियोजन केलं, तसं बैलांना व्यायाम दिला. मग आज आम्ही परत कमबॅक झालो.
बरोबर आहे. बाबांनी दिलेले काही बोल जे तुम्हाला मला वाटतं आता कामी येतात या बैलगाडा क्षेत्रामध्ये, काय सांगाल?
बाबांनी एकच बोल दिलेले का शर्यत हारो का जितो, कोणाशी भांडण टंटा करायची नाही. हारलं तरी आपण आपल्या घरच्या घरी जाऊन जल्लोष करावा, जिंकलं तरी मैदानात काहीच जल्लोष करायचा नाही आहे. हे तरच आपण हे संबंध टिकू शकतो. आज त्या संबंधामुळे आज बैलगाडी क्षेत्रामध्ये आपली भरपूर ओळख पण आहे आणि नाव पण झालं आहे.
कुठेतरी आता जल्लोषचा एक तुम्ही विषय घेतला म्हणून मी एक मुद्दा मांडतोय. बघा आता खूप सारी मैदानं होतात, तर तिथं 8 गाड्या 10 गाड्या गुलालामध्ये भरतात, तर एक नंबरचा गाडा मालक असल्याने त्यांनी मला वाटतं सर्वांना सांभाळून घेऊन तो जल्लोष करायला पाहिजे.
हां,
कुठेतरी तो एक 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 नंबर करणारा गाडा मालक जर जास्त जल्लोष करत असेल तर कुठेतरी समोरच्या गाडा मालकांना पण तरी त्याचा थोडा खंत वाटत असेल किंवा मनाला लागत असेल शब्द, काय बोला?
त्यांनी असं 8 गाड्या जर आपल्या 3 फेऱ्याला आहेत तर सर्व मिळून एकदा जल्लोष करा ना. आता एकाला एक सर, दुसऱ्याला दुसऱ्याला सर, त्याचे बाई सर्व एकत्र. आता थोडा 19-20 करून नंबर आलेला आहे, पण सर्व एक सारखंच पळाले आहेत ना,
सर्व गुलालाचं मग मानकरी झाले.
मानकरी झाले ना.
बरोबर आहे,
फक्त एवढंच का नंबर वाईज नंबर पडलेत त्यांच्यावरती, बस. दुसरं सर्वांना घेऊन चाला, सर्व लहान मोठा असो छोटा असो सर्वांना घेऊन तुम्ही जल्लोष करा, हीच आपली अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर. चला आता जास्त वेळ नाही घेत, 10-15 मिनिटाची मुलाखत झाली आपली. आणि जो आज गुलाल झाला त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन आणि 5 तारखेच्या मैदानासाठी आणि येणाऱ्या काही सीझनसाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
तात्यांचं मैदान आणि खरोखर आज तात्यांच्या मैदानामध्ये खरोखर जे पण गाडा मालक आले, जे नंबरामध्ये गाड्या केल्या, घरचा साज असो किंवा पैऱ्यामध्ये असो, आज त्यांना काही ना काही सन्मान चिन्ह आहे. तुम्हाला पण एक चांगली अशी गाडी पळवली, तुमची घरची गाडी आणि सायकल सन्मान मिळालेला आहे, काय बोलाल तुम्ही?
आज आम्हाला आनंद भरपूर झाले. आमच्या बैलाने आमचं नाव भरपूर पुढे नेला नखरे आणि रायबानी ना. बोलिवलीचा अड्डा म्हणजे आम्हाला नक्कीच आहे, कारण या अड्ड्यात आम्ही कधी आमचा गुलाल पडलाच नाही आजपर्यंत.
आणि कुठेतरी बघा मुलगा पण खुश, कुठेतरी तात्यांच्या मैदानामध्ये जो पण कोणी येतो ना तो नाराज होऊन कधीच जात नाही.
नाही, ते तर आहे, पण कधी आमची अशी लक्की म्हणून चिठ्ठी कधी निघाली नाही आजपर्यंत. पण आज आमच्या बैलाने करून टाकला, कारण त्यांच्यावर फुल भरोसा आहे आमचा. पण आज आम्हाला थोडीशी आमच्या भाऊची कमतरता वाटली. नंदे भाऊ नव्हता सुट्टी मेकर, म्हणजे बैल त्याच्याकडे जास्त. आज पण खूप मस्ती केली त्यांनी, आवरी मस्ती करीत नाही खाली.
चालेल, धन्यवाद. आणि जो मिळालेला सन्मान चिन्ह याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद तुमचं.